मी साजे नोहोळ आज आपण जालना जिल्ह्यातील परतूर या गावी आलेलो आहोत मित्रांनो काही दिवसापूर्वी आपण गणेश साहेबांच्या मार्फत यांना समर्थ सक्सेस लाईफ सक्सेस द पावडर आणि विटॅमिन्स कॅप्सूल दिलं होतं त्यांना काही त्रास होता म्हणून तर आपण आज त्यांनाच विचारूया की या कसा फरक पडलाय नमस्ते सर तुमचं नाव सांगा माझं नाव सोमनाथ भारकर साहेब हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता गुडघ्याचा त्रास होता मला आणि स्वतः व्यवस्थित नव्हतं आणि मला त्रास होता मला आणि हातपायाचे जे बोटा आठवत होते आणि आता हे औषध तुम्ही किती दिवसापूर्वी घेतलं होतं आणि त्या औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक पडला हे औषध मी दोन वर्षापूर्वी घेतलं होतं आमच्या घरी दैवास करून आणि ह्याच्यातून घेतल्यानंतर मी ही एक किट पूर्ण एक खाली, महिन्याखाली वेळी पाळलं मी आणि ह्याच्यामुळं माझं बरीच आज माझ्या लाईफमध्ये मला त्रास जे होत होता पूर्ण त्रास बंद झाला आहे आणि चांगल्या प्रोडक्टमुळं मला चांगलं म्हणजे आज माझं सुख आणि समाधानाने मी आहे सांगतो आता तुम्ही आता इथं थोडा पाऊस चालू आता तुम्हाला दोन वर्षापूर्वी चालाय पण येत नव्हतं व्यवस्थित नव्हतं आता तुम्ही इथून पडत आले बरोबर औषध एकदम बघत असत गॅरंटी असते आता मार्केटला ह्या संदर्भातील आता हे आपलं औषध सगळ्या हाडांवरती काम करतात जॉईंट पेन वरती मार्केटला असे बरेच कस्टमर आहे सांगू होतो की ह्या औषधामुळं जर कोणाला त्रास असेल गुडघ्याचा हाताचा सुधीचा असं का काही असत तर हे एक वेळ घेऊनच पाहा कारण की ह्याच्यामध्ये जे घेतलंय तर माणसाला लक्षात येते की आपल्या शरीरामध्ये बदल काय करतो ह्याच्यामध्ये फार योग्य रीत्या आपल्याला जसं आपण मेडिकल लाईन मध्ये जातो किंवा दोन दिवसाच्या गोळ्या द्या मला किंवा तीन दिवसाच्या गोळ्या द्या माझं जॉईंट पेन दुखत आहे असं होतंय तसं होतंय तर हे औषध एकदा घेऊन पहा घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा तुम्ही गोळ्या पण विसरून गोळ्या घ्यायच्या हे घेतल्यानंतर तुम्हाला काहीही त्रास होत नाही असं मला तरी सांगता ये आता गणेश सर तुम्ही हे औषध जवळपास बेसिक लोकांना दिले तुमचं या औषधाबद्दल काय म्हणते त्यांची जर कसं क्वालिटी चांगली औषध ओके धन्यवाद